नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समसंबंध, बुद्धिमत्तेमधील समसंबंध हा टॉपिक आणि त्यावरील काही उदाहरणं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडून घेणार आहोत. बघा, कोणतीही परीक्षा राहू दे, manthan असू दे, Abhirup असू दे, I T S असू दे, N S C असू दे, सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये महत्त्वाचा असा समसंबंध आणि बऱ्याच वेळा मुलांचे मार्क्स याच्यामध्येच बऱ्याच वेळा चुकतात, कारण त्यांना संबंध ओळखते, म्हणून या प्रश्नाचा जास्तीत जास्त सराव करणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यातील प्रत्येक प्रश्न स्पष्टीकरणासहित सोडून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात तर करूया आपण नेहमीप्रमाणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला दिलाय, सूचना पहिल्या व दुसऱ्या पदामध्ये जो संबंध आहे तसाच संबंध तिसऱ्या व प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदांमध्ये आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल? आता इथे छप्पन्न आहे आणि ते पासष्ट आहे, तर त्र्याहत्तर बरोबर प्रश्नचिन्ह. आपण जर याचं निरीक्षण केलं तर बघा, पाच दशकाच्या घरात आहेत, सहा एककाच्या घरात, आणि इथे मात्र काय सहा एकक दशकाच्या घरात आणि पाच एककाच्या घरात, म्हणजे फक्त इथे अंकांच्या अदलाबदल केले, पाच पाचच्या जागी सहा गेले आणि सहाच्या जागी पाच गेले. बघा या पद्धतीनं. मग इथे पण तेच करायचं, सातच्या जागी तीन पाठवायचे आणि तीनच्या जागी सात, म्हणजे इथे काय सातावर तीन आहे, तर इथे काय येणार आहे तीनावर सात, मग सदतीस, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया, पस्तीसला तीनशे पंच्याऐंशी तर पंचेचाळीस बरोबर प्रश्नचिन्ह. आता बघा हे तीन आणि पाच आहेत तसं लिहिलेत आणि या दोघांची बेरीज तीन अधिक पाच बरोबर किती आठ, म्हणजे हे दोन्ही आहेत तसे कडेला लिहिलेत आणि या दोघांची बेरीज मध्ये दिले. आता इथे पण तसंच करायचं आहे, चार आणि पाच आहेत तसे कडेला लिहायचं आणि या दोघांची बेरीज चार अधिक पाच बरोबर किती नऊ, मग नऊ हे मध्ये लिहायचे. मग बघा चारशे पंच्याण्णव, मग चारशे पंच्याण्णव कुठे आहे तर पर्याय क्रमांक तीन मध्ये. पुढचा प्रश्न बघूया, त्रेसष्टला अठरा तर पस्तीस बरोबर प्रश्नचिन्ह. आता बघा इथे आपल्याला सहा आणि तीन या दोघांचा गुणाकार करूया, सहा गुणिले तीन, सहा त्रिक अठरा, बघा इथे अठरा आहेत, मग आता यांचा पण गुणाकार तीन आणि पाच आहेत, मग तीना पाचची पंधरा, म्हणून मी इथे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल तर पंधरा, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, पस्तीसास आठ तर ब्याण्णव बरोबर प्रश्नचिन्ह. आता बघा तीन अधिक पाच बरोबर किती आठ, मग नऊ अधिक दोन बरोबर किती अकरा, मग नऊ आणि दोन अकरा, अकरा कुठे आहे पर्याय क्रमांक चार मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया, बारास अठरा तर वीसास प्रश्नचिन्ह. बघा इथे बाराची निमपट किती आहे तर बाराची निमपट आहे सहा, मग सहा दुने सहा दुने बारा, बाराची निमपट करायची सहा आली, सहा दुने बारा आणि इथे बघा सायत्रिक अठरा. आता वीसची निमपट किती आहे दहा, मग दहा दुने वीस, बघा इथे पण दोननीच गुणले म्हणजे या संख्येची निमपट आणि त्याला दोननी गुणले, मग इथे पण दोननी गुणायचं आणि याच संख्येला पहिल्या संख्येला इथे तीननी गुणायचं, मग इथे दहा त्रिक तीस, मग तीस कुठे आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, अठरा सहा तर तिसास प्रश्नचिन्ह. इथे बघा अठरा सहा आहेत म्हणजे अठरा भागिले तीन करायचे आहेत, अठराला तीनने भागायचे, मग अठराला तीनने भागलं तर बरोबर इथे सहा येतात म्हणजे सहा त्रिक अठरा. आता या तीसला सुद्धा काय करायचंय, तीनने भागायचंय, मग तीन तीस भागिले तीन बरोबर किती दहा, म्हणजे बघा दहा त्रिक तीस, म्हणून मी इथे उत्तर किती येणार आहे तर पर्याय क्रमांक चार दहा. पुढचा प्रश्न बघा पाच सहा सात आठ आणि आठ सात सहा पाच. आता इथे बघा पाच सहा सात आठ चढता क्रम आहे आणि इथे मात्र उतरता क्रम दिले. बघा आठ शेवटची संख्या पहिल्यांदा लिहिली आठ सात सहा पाच, म्हणजे हे असं होतं आणि हे मात्र कसं इथे लिहिताना हे या इकडून संख्या घेतलेल्या आहेत. इथे पण आता तेच आहेत एक दोन तीन चार. आता काय करायचं आपल्याला या डायरेक्शन चार तीन दोन एक, चार तीन दोन एक, मग चार तीन दोन एक कुठे आहे तर बघा इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया, चारास पंचवीस तर सातास प्रश्नचिन्ह. बघा इथे चार ही संख्या आहे चार, चार अधिक एक बरोबर किती पाच, म्हणजे दिलेल्या संख्येमध्ये एक मिळवायचं आहे, उत्तर आलं पाच आणि पाचचा वर्ग आपल्यामध्ये वर्ग म्हणजे काय पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस. मग इथे पण बघा सात आहे, सातमध्ये आपण एक मिळवूया कारण इथे एक मिळवला तर मग इथे पण एक मिळवायचं, सात आणि एक किती होतात आठ, मग आठचा वर्ग, आठचा वर्ग माहिती आहे आपल्याला आठी आठी चौसष्ट, मग बघा इथे चौसष्ट पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया, तीसा साठ तर पंचावन्न बरोबर प्रश्नचिन्ह. आता इथे तीसची दुप्पट आहे, तीस गुणिले दोन बरोबर किती साठ, मग इथे काय करायचं पंचावन्नची पण दुप्पट, पंचावन्न गुणिले दोन बरोबर. आता बघा बे पंचे दहा, हातचलाला एक, बे पंचे दहा, दहा आणि हे एक अकरा, एकशे दहा, मग एकशे दहा कुठे आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा त्र्याहत्तर सदतीस तर सत्तावन्न बरोबर प्रश्नचिन्ह. आता इथे पण सेम तसंच केले, साताच्या जागी तीन घेतलेत आणि तीनाच्या जागी सात, म्हणजे फक्त अंकांचा अदलाबदल केलाय. मग इथे पण बघा पाच सात आहे तर इथे काय होणार आहे सात पाच पंच्याहत्तर, पाचावर सात सत्तावन्न, सातावर पाच पंच्याहत्तर, अंकांची बदल केलेला आहे. मग सातावर पाच पंच्याहत्तर कुठे आहे पर्याय क्रमांक तीन मध्ये. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये samsambandh यावर आधारित काही उदाहरणं सोडवून घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.